नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गावातील मित्र मोहटादेवीच्या दर्शनासाठी निघाले होते. मित्रांसोबत जायचं असल्याने तरुणानं नातेवाईकांना सांगितलं. मात्र पूर परिस्थिती असल्यामुळे नातेवाईकांनी दर्शनासाठी नंतर जा असं सांगितले. मावशीने मित्रांसोबत दर्शनाला जाऊ न दिल्याचा राग मनात धरून वीस वर्षीय तरुणाने टोकाचं पाऊल उचललं. लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन त्याने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. ही घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात सालवडगाव येथे उघडकीस आली आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे तरुणाच्या आईवडिलांचं आधीच निधन झालं असल्याने तो मावशीकडे लहानाचा मोठा झाला होता. अविनाश संतोष पवार, वय वीस वर्ष, राहणार सालवडगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की अविनाश याच्या आईवडिलांचं निधन झालं आहे. यामुळे लहानपणापासून अविनाश मावशीकडे राहत होता. दरम्यान नवरात्र उत्सव असल्याने गावातील काही तरुण मोहटा देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. मित्रांसोबत अविनाशला देखील जायचं होतं. अविनाशने दर्शनाला जाण्याबाबत नातेवाईकांना विचारलं. पूर परिस्थिती असल्यामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आला आहे, यामुळे दर्शनासाठी नंतर जा असं मावशीसह नातेवाईकांनी सांगितलं. दर्शनाला जाऊ न दिल्याचा राग अविनाशने मनात धरला. त्यानंतर तो दर्शनाला न जाता मावशीने काढलेल्या गायरान शेताकडे गेला. तिथे त्याने लिंबाच्या झाडाला दोरीच्या सहाय्यानं गळा घेत आयुष्याची अखेर केली.